निर्मळ. देव देहाचे राऊळ, आत बाहेर निर्मळ. देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा. तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठल भेटलो.
वा.
तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठल भेटलो. देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा.
गोपाल कृष्ण भगवान की जय. देव माझा माझा मी देवाचा, सत्य बोले माझी. खरं बोलतोस? हो बाबा, सत्य आहे माझी वाचा. वाचा बोलू वेद नीती आणि करू संती केले ते. जे संतांनी केलं तेच आम्ही करणार आणि वाचाने वेदाची नीती बोलणार. जे प्रल्हादाने ज्ञान सांगितलं ना हिरण्यकशिपूला, हिरण्यकशिपू एवढा उदास झाला, एवढा उदास झाला, म्हणला, ए बाळा, मला आज देव दाखव बरं तुझा. बाबा, माझा देव? मग कुठं आहे तुझा देव? बाबा, माझा देव कशामध्ये नाही सांगा बरं. हो, विठ्ठल जळीस्थळी भरला आणि रिता ठाव कोठे नाही उरला. आज म्या दृष्टी देखिला विठ्ठलची विठ्ठलची विठ्ठल. हो बाबा, जे लोक देव नाही म्हणतेत का, देव कुठे आहे विचारतेत का, त्याला विचारावं, देव नाही अशी जागा कुठे आहे? महाराज, मला एका व्यक्तीने विचारलं, आम्ही पंढरपूरला निघलो होतो. म्हणले, महाराज तुम्ही कुठं निघले? म्हणलं, पंढरपूरला चाललो वारीला. पंढरपूरला? आणि रात्रीच तुम्ही कीर्तनात सांगितलं की हरी हा व्यापक सर्वांगत, हा तो मुख्य वेदांत, विठ्ठल जळीस्थळी भरला, रिता ठाव कोठे नाही उरला, देव सगळीकडे. बरं म्हणलं, हो गड्या, आता याला काय उत्तर द्यावं पाखंडीला? हो साहेब. म्हणलं, तू कुठं चालला? म्हणे, गाडीतली हवा गेली, कमी झाली, त्याच्यामुळं गॅरेजवर न्यालो. गाडी लोटीत नेऊ लागला तो मोटरसायकल. हवा नाही, मग कुठं घेऊन चालला? मला गॅरेजवर हवा मारा. अरे हवा नाही का? अरे जगात हवा कुठं नाही? मग जगात जर हवा आहे तर तू गॅरेजवर कशाला चालला?
तुम्ही काय म्हणाले? म्हणलं, तू काय म्हणायला? मी म्हणालो, तुम्ही सांगलं रात्रीच्या कीर्तनात की देव सगळीकडे भरलेला आहे, मग तुम्ही पंढरपुराला कशाला चालले? मग तेच तर विचारायलो ना. जर हवा सगळीकडे आहे तर तू कशाला गॅरेजवर चालला हवा मारायला? हा बाबा, तिथं विशेष रूपाने हवा मारल्या जाती आणि त्या ट्यूब मध्ये, टायर मध्ये भरल्या जाती. मग आमचंही बी तसंच आहे रे बाबा. पंढरपूरला गेल्याच्या नंतर आम्हाला तिथं चंद्रभागेचं स्नान मिळतं. आम्हीच नाही जात. सकळ तीर्थे माध्यान काळी येती पुंडलिका जवळी, येवनी पुंडलिका जवळी करती आंघोळी, करोनी आंघोळी पवित्र गाती नामावळी रे. हो, तिथं वैष्णव भेटतात, तिथं संत भेटतात, तिथं काम क्रोध मद मत्सर दुरावल्या जातो. तसं हिरण्यकशिपूला प्रल्हाद सांगू लागले, बाबा माझ्या परमात्मा नाही असा ठिकाणा कोणता आहे सांगा. सर्वाभूती भगवंत पाही, भूतेषु भगवंताचे ठाई, हे तव स्वदेही पाही, स्वस्वरूपी पाही स्वये होय. मग देव पहावया गेलो आणि देवची होनी सर्व भूत मात्राच्या ठिकाणी परमात्मा आहे. सर्वभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, पुसोनिया ठाव अहंतेचा. सर्व भूत मात्राच्या ठिकाणी वासुदेव आहे, पण अहंता बाजूला काढ. अहंता का बाजूला गेली ना बाबा, तर मग तया सर्वात्मका ईश्वरा, स्वकर्म कुसुमाचे वीरा, पूजा केली होय अपार तोषा लागी. प्रत्येक आत्म्याच्या ठिकाणी ईश्वर भरलेला आहे. तया सर्वात्मका ईश्वरा, प्रत्येक आत्मा हा ईश्वरच आहे, पण तू त्याची पूजा कर स्वधर्माने. हो, हिरण्यकशिपूने डोक्याला हात लावला, बाळ, ए प्रल्हाद, समोर जो स्तंभ दिसतो हा खांब इमारतीचा, याच्यात तुझा देव आहे, आहे ना देवा? हो. हिरण्यकशिपून त्याच्यावर लाथ मारली आणि तुकाराम महाराज लिहितात, काय म्हणतात? हो. स्तंभी नारायण प्रगटला. नरसिंह भगवान की जय हो. राधे श्याम. हिरण्यकशिपून जशी लाथ मारली तसाच खांब कडाडला आणि खांबातून नरसिंह भगवान परमात्माचा अवतार जो तो झाला. स्तंभी नारायण, तुका म्हणे लाथ मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला. हो, त्या स्तंभातून नारायण प्रगट झाले. लळ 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 जीभ करायला लागले आणि हे लाल बुंद अशा प्रकारचे डोळे आहेत.
गर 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 नजर फिरवली, कर कर दात खाल्ले, तीक्ष्ण नख वाढलेले आहेत. आणि समोर हिरण्यकशिपूला बघलं. हिरण्यकशिपू उठला, पळू लागला. तेवढ्या वेळामध्ये नरसिंह भगवान गेले आणि पकडलं बरं काय, कोणाला? हिरण्यकशिपूला. हो. आणि आत बी नाही, बाहेर बी नाही, रात्र बी नाही आणि दिवस बी नाही. दिवस माळवत होता, अर्धा अर्धा वरती होता. हिरण्यकशिपूला आठवण करून दिली, हिरण्यकशिपू, अरे बघ, रात्र नाही, दिवस नाही, घरात नाही, दारात नाही, चौकटीत दरुजात आणलं. अरे नर नाही, माणूस नाही, सिंह नाही. हो, मी माणूस सिंह बी नाही आणि नर अना सिंह. हो, शस्त्राने नाही, अस्त्राने नाही, जीवाने नाही, निर्जीवाने नाही. निर्जीव वस्तूंनी मरण नव्हतं आणि जीवाच्या हाताने मरण नव्हतं. आपले नख सजीव आहेत का निर्जीव? जसे डोक्याचे केस सजीव आहेत का निर्जीव? हा? वखत घालतात ना, वखत, त्याच्यात जीव झाल्यावर मग केस मरतात का? हा? सजीव असते तर मेले असते ना. माणसाच्या खाण्यात गेलं, उंदराच्या खाण्यात गेलं, तर ते जीवाच्या खाण्यात गेलं की ते मरतात. आणि हे मरतात का? नाही. नख सजीव आहेत का निर्जीव? होय आजी, आपल्या आजी कुठे गेल्या कालच्या? आजी लयच लांब बसायला तुम्ही आता. किती 75 भागवत ऐकले आजी म्हणे म्या. काल विचारलं, म्हणलं पार्वती, म्हणल्या झोपी गेल्या होत्या. खरंच सांग, खरंच झोपी गेल्या होत्या का? तसं आजी सजीव आहेत नख का निर्जीव सांगा बरं आज. आता निर्जीव म्हणताल, आमचं उलट उत्तर असते, ते वाढतात, मोठाले होतात, होतात का नाही? आणि सजीव म्हणावं तर त्याला कापल्यावर ते दुखत नाहीत, रडत नाहीत. केस निर्जीव म्हणा तर वाढतात आणि कापल्यावर रडतात का? वेदना होत्यात का? ते सजीव नाहीत आणि निर्जीव नाहीत. तसे नख काढले, नख होते, नखावर घेतला आणि विदारला. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवान नरसिंहाने त्या ठिकाणी हिरण्यकशिपूचा अवतार जेथे धारण जो तो केला बरं काय. राजा सुख शांता शौनकाक दर्शिला नैमिष नावरण्यात. ए परीक्षिते, ऐक बाबा, संपला, संपला, संपला.
हिरण्यकशिपूचा आणि अवतार कार्य संपलं बरं काय, नाश जो तो झाला. आणि लळ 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 जीभ करू लागली. आता प्रल्हाद जवळ बसलेला होता. भगवान नरसिंहाने प्रल्हादाला मांडीवर जो तो घेतलं. काय भाग्य हो, देवाची मांडी मिळाली प्रल्हादाला. वरं ब्रूहि, वर माग प्रल्हाद, मी तुला प्रसन्न आहे, वर माग. ऐका, ऐका, प्रल्हादाने काय वर मागितला. देवा, तुम्ही मला वर देता? माग प्रल्हाद, तू मला माझ्या प्राणापेक्षा आवडतो बाबा. तेही प्राणापुरते मज आवडती नुरते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसुती. प्रल्हादा, तू मला प्राणापेक्षा आवडतोस. खरंच देवा? ए प्रल्हादा, अरे माझ्या देवपण्याला उणं आलं ना तुझ्यामुळं. आलं का नाही उणं? होय. भक्तीचेनि आथिलेपणे, मज देव दैत्या आणिले उणे, नरसिंहत्व लेणे तयाच्या महिमे. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात, अरे मी देव आहे प्रल्हादा, पण माझ्या देवपण्याला तुझ्या दैत्य कुळान उणे आणलं. भक्ती पुढं, भक्तीचेनि आथिलेपणे, तुझी एवढी भक्ती, तुझी एवढी भक्ती आहे प्रल्हादा, अरे तुझ्या भक्तीमुळं भक्तीचेनि आथिलेपणे मज देव दैत्या आणिले उणे. अरे दैत्याने माझ्या देवपण्याला उणं आणलं ना, नरसिंहत्व लेणे, मला नरसिंहाचा अवतार धरावा लागला आणि दैत्याचा नाश करावा लागला. आता मी नरनाम सिंह, किती नीच वृत्तीचा अवतार धरला. ए प्रल्हादा, फक्त आणि फक्त तुझी भक्ती बरं. हो, भावाचा भुकेला आहे परमात्मा बरं. हो, माग प्रल्हादा. देवा, तुम्ही काय देसाल? काय पाहिजे प्रल्हादा?
काय मागलं महाराज प्रल्हादानी?
देवा, मी तुझा भक्त आहे ना? हो प्रल्हादा. मी तुम्हाला प्राणापेक्षा आवडतो ना? हो प्रल्हादा. मग तुमचंच ब्रीद आहे देवा. काय ब्रीद आहे? जो मज होय अनन्य शरण, तयाचे निवारी मी जन्म मरण. हो. या लागी शरणागता शरण मीची एकू. हो ना प्रल्हादा, मग मी तुला शरण आलो प्रल्हादा, आता माग काय मागायचं तर? प्रल्हाद म्हणतो, देवा, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. देवा, माझं कुळ पवित्र करा, मी तुमचा दास आहे ना? हो प्रल्हादा. मग माझं कुळ वास्तविक पाहता कोणाचं आहे? दैत्याचं आहे ना? मी दैत्य कुळात जन्मलो.
जेथे हरीचे दास जन्म घेती ते कुळच पवित्र नाही, तो देश पवित्र होतो. आणि देवानी तथास्तु बोलले आणि हिरण्यकशिपूचा सुद्धा उद्धार केला. कया पावन तो पवित्र ते कुळ पावन तो सर्व देश पावन जो तो केला. आणि आता संपला, संपला, संपला असणारा हिरण्यकशिपूचं राजा अवतार कार्य जो तो संपलं, पण नखाची आग जो तो होऊ लागली बरं. काही काही केल्याने त्या देवतेची हिरण्यकशिपूच्या नखाची आग राहत नाही. नख भूमीमध्ये खोवले. आत्ताही ज्या ज्या ठिकाणी लाल माती आहे ना, ते हिरण्यकशिपूच्या नखाचा स्पर्श आहे. तेच नख आणि उंबराच्या झाडामध्ये मारले, मोहाच्या झाडामध्ये मारले. तेव्हापासून मोह उकळून भिजू घालून पितात ना लोक. झाडाखाली गेले ना आपण उंबराच्या मोहाच्या, तर नरसिंह नरसिंह म्हणायचं. पाण्यामध्ये बुडवले, पाण्यावर बॉम्बी आली, ते पातक आहे. झाडाला डीग आला असो, पाण्यावर तवंग आला असो, अशा प्रकारे प्रल्हादाच्या पुण्याईमुळं, एकाच्या पुण्याईनं आणि सर्वाचा उद्धार जो तो केला. अशी नरसिंह भगवंताची कथा या खंडामध्ये आपण ऐकली. या खंडाला, या भागाला इथंच पूर्ण विराम देऊन आपण थोडी मधात विश्रांती घेऊया. गोपाल कृष्ण भगवान की जय.